हर हर महादेव गाईज. तर मग आपण आज आता चाललेलो आहे शेतात. शेतात आहे आता आपल्या पिंकर बोर लावायचे आपल्याला शेतात. तर मग त्यासाठी आपण आता शेतात, तर मग आपण शेतातून जाऊ. हा आपला मित्र आहे शिवकरण, आम्ही दोघं चाललो आता बाकायदा मस्तपैकी पिंकर लावाले. तुम्हाला तर मी शेतात दाखवतो तुम्हाला Vavar मी कसं आहे तर आपलं. तर आपण आता पोचलेलो आहे आपल्या वावरात. तर आपलं तुम्ही Vavar पाहू शकता, तुम्हाला मी Vavar दाखवतो. हे आपली पराठी, हे आपण तुम्ही कापूस म्हणता ना त्याला, तुम्हाला कापूस तर मी दाखवून देतो. हे आपलं पराठी, हे आपलं तूर. तुम्ही ज्याचा याचा घरी शेंगा खाता ना, डाळ खाता तुम्ही वरणाची, ते इथं छानपैकी मस्त असं निसर्गरम्य वातावरणात मस्त इथं पिंकर चालू आहे आपले. तर आपल्याला दुसरी शिफ्ट चेंज करायची आहे, तर आपण त्याला करू आता. चला मग. या टाईमला वावरात यायला खूप मजा येते. मग वाटते एक नंबर हो इथे आले. काही इथं काही कोणाची भीड भाड नाही, काही नाही, काही टेन्शन नाही, एकदम पीसफुल जिंदगी आहे इथं आता. काही इथं एक गाडी नाही, काही नाही, मस्त आपण सिटीच्या बाहेर आहे. इतकं भारी वाटतं, एकदम शांतता. शेतात खूप भारी वाटतं. आपला एक तिकडे दादा आहे, गडी काम करू राहिला आपलं एक. तर त्याला जायचं आपल्याला शिफ्ट चेंज करायला जायची आहे बोरची, तर जाऊ आपण तिथं आता. हे पा तुम्ही इथं पाहू शकता, इथं हे पा एवढे वान्य राहिले, अरे बाप रे बाप. आणि पिंकर आहे ना, त्या पिंकरला त्रास देतात ते, ते पळून टाकते. मग काय आपली शिफ्ट होत नाही बरोबर कंप्लीट. हे लय त्रास देऊन राहिले. हे आहे बम आहे 40-50 जण झाडाखाली बसले बा, झाडाखाली आहे, इकडे आहे, कमीत कमी 60 आहे. उठा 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 उठा.
आता हे आलो आपण आपल्या शेतात हरभऱ्याच्या. हरभराचा मस्त मोठा झाला एक नंबर. बाई तुम्ही शेतात हे वाननेरा एवढा त्रास आहे ना, अरे बाप रे बाप, काय सांगू तुम्हाला. वावरात तर आपल्या पिंकर चालू आहे, तर काही टेन्शन नाही. हे झाडावर बसले वाननेरा पाहून घ्या तुम्ही. हे की उतराचं नाव घेऊन नाही राहिले. उतर रे! उतर खाली. ते की ऐकत नाही ते, तिला डेंजर आहे बाबा. उतर. वर बसले याच्यावर ते. उतर, चल उतर. आता बदलत आहे शिफ्ट. तर हा आहे आमचा भाऊ. भाऊचे फुल एकदम रिप्स ॲप आहे, एकदम एकदम कट टू कट ॲप्स आहे भाऊचे एकदम. आपण त्याला ट्रेनिंग दिली होती. ज्याला ट्रेनिंग पाहिजे DM करा आपल्याला, मग मला ते बॉडी बनवून देऊ त्याची. आपण बनवणं काही एवढं हार्ड नाही आहे, फक्त बॉडी बनवायला पाहिजे आपल्याला, फक्त डेडिकेशन पाहिजे भयानक. ट्रेनिंग डाईट तर आपल्याला डेंजर पाहिजे. आता आमचा टायसन आला. टायसन छू आला मग आपला टायसन. वर चढलं होतं, वाननेर चढलं होतं, वाननेर मग आले ते. मग भाऊले आणलं होतं. भाऊ तर काही ऐकतच नाही. एकदा भाऊले वाननेर दिसलं की भाऊ तर कोणा बापाला ऐकत नाही. मग वाननेराला डायरेक्ट कापूनच टाकतो तो सीधा. परत आले ते आपले तुषार भाऊ आले होते. तुषार भाऊ हे बा, हे बा, कसा करू आमचा गडी. अ टायसन खाली आहे. त्याला वाननेर दिसलं तर तो ऐकत नाही कोणाला. मग ते भाऊने घेतला पैप त्या वाननेराला मारायले. भाऊ आलता मग तुषार आपला, आपला भाऊ आहे लायना.
उधर
उद्या वावरात येतो म्हणे दादा म्हणे. मी म्हटलं काही वांदा नाही. ते चालू होती बघतो ती. त्या पैपात बोमल ते. त्याला गावात जाणार आहे का आता? काही येडे चाले धंदे करू राहिले. चालली शिप बदलवायची, नुसता टाइमपास. त्या वाननेराले आम गोटे मारू राहिले, पण ते वाननेर की खाली येऊन नाही राहिलं, कारण आपल्या वावरात पीक आहे म्हणून त्याला खाली काढायचं आहे म्हणून त्याला बिनफालतू मारत नाही आम्ही, कारण ते पिकाचं नुकसान करते बम त्याच्यामुळं. पण ते काही खाली येऊनच नाही राहिलं ते. आपण तर काही आता ते पिंकर काही चेंज केलेच नाही, कारण वाननेर उतरायचंच कामात होतो आपण, त्याच्यानं काही झालंच नाही ते. तर मग आता जातो, आता रात्र होऊन राहिली, फटकन काम करून टाकतो आणि लवकरात लवकर घरी जातो. हा पा, लवकरात लवकर जायचं आपल्याला. अजून काढला पाईप आपण, आता लावायचा याले. प्यायचं होतं पाणी, कारण वावरातलं पाणी एवढं शुद्ध राहते, एकदम बोरचं पाणी राहते, एकदम शुद्ध. आता याला पिंकरले पाणी ना, आता तोपर्यंत पाणी इथनं लावलं आपण, ते सरळ जाते एकदम शेवटच्यापर्यंत, एकदम तिकडे. मग इथं थोडं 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 पिंकरमधनं पाणी पाहून घ्या. यायला सुरुवात झाली आपल्या पिंकरले पाण्याची. काही नव्हतं आपल्याला, फक्त इकडला पाईप खोलून इकडेच लावायचा होता. तर आता पाईप लावला, तर आता प्रेशर पहा तुम्ही, थोडं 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 क्रिएट होता याच्यात. मग ते थोडं फुल प्रेशर झालं शेवटपर्यंत की मग याच्यात जास्तच प्रेशर येऊन जाईल, मग अजून ते जोरात जोरात चालेल. दाखवतोच तुम्हाला मी.
वावरात एवढी मजा येते ना, गाडी नाही, काही नाही, एकदम पीसफुल जिंदगी. ना कशाचं पोल्युशन, ना काही ना काही. या मस्त इथं झोपायला तशी मजा येते. रात्री बघते का थोडं जनावरचं भीती वाटते. आपले हायना गिना राहते, नाही तर मग रानडुकरं राहते, ते मोठे डेंजर राहते त्याच्या ह्यानं. बाकी तर पीसफुल जिंदगी म्हणजे Shet एकदम एक्स्ट्रीम लेवल. किती प्रेशर वाढलं आता, प्रेशर एवढं वाढलं का अरे. कसं आहे, आपण आता ओला झालो होतो, आता म्हटलं आंघोळच करून टाकतो. तर पण आता मस्तपैकी पिंकरमध्ये आंघोळ, एकदम मजा येते आंघोळ करायला.
मेरे भी पाणी होता.
पाहू शकता तुम्ही, एकदम मजा मजा. आई शपथ, एवढी मजा येते तर तेवढं आपल्याला कुठंच मजा नाही येत. हे पहा आता एकदम मजा येऊन राहिली तर आंघोळ करायला. भाऊ, पाणी नाही, एकदम मजा येऊन राहिली आता आंघोळीला एकदम. हा. चला रे, एकदम मजा येऊन राहिली भाऊ, एक नंबर. आंघोळ गेली, एवढं भारी थंडगार पाणी होतं. अरे बाप रे बाप, पिंकरमध्ये मी आयुष्यात पहिल्यांदा असा मोका घेतला असन पहिल्यांदा. असा कधी याच्या पुढे कधी आस्वाद घेतला नव्हता. एक नंबर वाटू राहिला आता. थंड थंड पाणी एकदम. थंडी वाजू राहिली. पहिले थंडीचे दिवस आहे, आता काय माहित तब्येत गिब्येत खराब झाली तर मोठं बेकार होईल. आता चला मग घरी जाऊ. आता भेटू मग आता पुढच्या ब्लॉगमध्ये. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, म्हणजे जेणेकरून बाकीच्या पोट्ट्याला माहीत होईल. करून टाका त्याला, दाबून द्या त्याच्या बटनला सबस्क्राईबच्या. भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र, हर हर महादेव.